मामा भाच्याचं नातं म्हणजे आधाराचं, विश्वासाचं. बिहारमधील भागलपूर शहरात संतोष आणि त्याचा भाचा अभिषेक यांचं नातंही तसंच होतं. वयात फार अंतर नव्हतं, त्यामुळे दोघे केवळ नातेवाईक नव्हे तर मित्र होते. अभिषेक मामाकडे ये जा करायचा, त्यांच्याशी मनमोकळं बोलायचा. पण या विश्वासाच्या नात्यामागे एक धोकादायक गुपित दडलं होतं. संतोषचं लग्न झालेलं असतानाही त्याचं एका महिलेशी प्रेमसंबंध होतं. ही बाब अभिषेकच्या लक्षात आली. सुरुवातीला त्याने दुर्लक्ष केलं, पण जसजसा काळ पुढे गेला तसतसं त्या महिलेशी अभिषेकची जवळीक वाढत गेली. हे संतोषला खटकू लागलं. यातूनच त्यांच्यात तणाव निर्माण झाला. पोलीस तपासात समोर आलं की अभिषेक अनेकदा संतोषला धमकी द्यायचा. हे सगळं मी मामीला सांगेन, ही भीती संतोषच्या मनात खोलवर घर करून बसली. प्रतिष्ठा, संसार उद्ध्वस्त होण्याची भीती आणि संशयामुळे त्याचं मानसिक संतुलन ढासळू लागलं. या भीतीतूनच एक भयान निर्णय घेण्यात आला. संतोषने अभिषेकला कायमचं संपवायचा कट रचला. त्यासाठी त्यांनी अभिषेकचेच तीन मित्र राधे, आयुष आणि ऋतिक यांना दोन लाख रुपयाची सुपारी दिली. तेवीस डिसेंबर रोजी अभिषेकचं अपहरण करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी रात्री त्याची हत्या करण्यात आली. गुन्हा उघड होऊ नये म्हणून मृतदेहाचे तुकडे करून वेगवेगळ्या ठिकाणी फेकण्यात आले. काही भाग गंगा नदीत तर काही भाग नाथ परिसरात टाकण्यात आले. सव्वीस डिसेंबरला प्रथम धड सापडलं. त्यानंतर पोलिसांनी उर्वरित भागही शोधून काढले. संतोषने स्वतःला वाचवण्यासाठी पोलिसांनाच दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. तो मीडियासमोर आला आणि म्हणाला, मोबाईलचा हप्ता आणि मित्रांमधील वादांमुळे त्याची हत्या झाली असावी. पण पोलिसांचा संशय कायम होता. नाथनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या घटनेचा तपास एस एस पी हृदयकांत यांच्या मार्गदर्शनाखाली सिटी एस पी शुभांक मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाला. तांत्रिक पुरावे, कॉल डिटेल्स, चौकशी, एफ एस एल रिपोर्टच्या आधारे पोलिसांनी धागेदोरे जोडले. अखेर सत्य समोर आलं. अभिषेकच्या तीन मित्रांनी कबुली दिली, हा संपूर्ण कट मामानेच म्हणजे संतोषने रचला होता. त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या भाच्याचा जीव त्याच विश्वासाने गेला होता. संतोषसह चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही केवळ हत्या नव्हे, तर विश्वास, संशय आणि अनैतिक नात्यांनी कसं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं याचं भयावह उदाहरण होतं. नातं रक्ताचं असो व मैत्रीचं, जेव्हा त्यात प्रामाणिकपणा संपतो तेव्हा त्याचा शेवट नेहमीच विनाशात होतो.